Akole तालुक्यात नवा ऊर्जास्त्रोत नायरा पेट्रोल पंपाचा भव्य शुभारंभ. Akole तालुक्यातील नागरिकांसाठी अत्यंत सुखद आणि गरजेची सुविधा आता प्रत्यक्षात उतरली आहे. अमृतेश्वर पेट्रोलियम संचालित नायरा पेट्रोल पंप या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा भव्य उद्घाटन सोहळा दिनांक 27 जून 2025 रोजी शुक्रवार सकाळी 10 वाजता पार पडणार आहे. उद्घाटन स्थळ हॉटेल मल्हार प्लाझा शेजारी, Akole. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे महाराष्ट्राची लोकप्रिय लावणी कलाकार सायली पाटील आपल्या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकणार असून पहिल्या 10 ग्राहकांना तिच्याकडून खास भेटवस्तूही दिल्या जाणार आहेत. हा नवा पंप केवळ इंधन पुरवठा नाही, तर Akole परिसरातील प्रवाशांसाठी विश्वासाचा नवा केंद्रबिंदू ठरणार आहे. कार्यक्रमाचे विशेष आयोजक डॉक्टर रामहरी चौधरी, श्री आकाश रामहरी चौधरी, श्री राहुल रामहरी चौधरी. नव्या सेवांचा प्रारंभ आणि प्रगतीचा नवा अध्याय लिहिण्यासाठी सर्व नागरिकांनी या ऐतिहासिक उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.